नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनेलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. भारतातील 5 सर्वात रहस्यमयी मंदिरांविषयी तुम्हाला माहिती आहे का? घडतो या ठिकाणी चमत्कार. भारतात अशी अनेक रहस्यमय मंदिरे आहेत ज्यांचा इतिहास हजारो वर्षांपासून आजही कार्यरत आहे. भारत हे अध्यात्माचे केंद्र मानले जाते. येथे अनेक प्राचीन मंदिरं आहेत ज्यांची वेगवेगळी रहस्य आपल्याला पाहायला मिळतात. हिंदू धर्मात देवी देवतांना अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. भारतात काही मंदिरे असे आहेत की या ठिकाणी अनेकांना चमत्कार घडताना पाहिला आहे. असे म्हटले जाते की या मंदिराच्या दर्शनाने सर्व दुःख दूर होतात, तसेच जीवनात सुख शांती येते. भारतातील या मंदिरांमध्ये चमत्कार पाहण्यासाठी जगभरातून लोक येतात. अशाच काही भारतातील 5 जगप्रसिद्ध रहस्यमय मंदिरांबद्दल सांगणार आहोत, ज्या ठिकाणी तुम्हाला जाण्याची इच्छा होईल. पहिले मंदिर आहे ज्वालादेवी मंदिर. हे हिमाचल प्रदेशमध्ये कांगडा व्हॅली येथे आहे. हिमाचल प्रदेशातील कांगडा खोऱ्याच्या दक्षिणेस 30 किलोमीटरच्या अंतरावर ज्वालादेवीचे मंदिर आहे. हे मंदिर भारतातील रहस्यमय मंदिरांपैकी एक आहे. या मंदिराला सतीदेवीच्या 51 शक्तिपीठांपैकी एक आहे असे म्हटले जाते. असे म्हटले जाते की सतीदेवीच्या शरीराचा अंग या ठिकाणी पडला होता. या मंदिराचा शोध जगभरात महाभारतात पांडवांनी लावला होता. या मंदिराचा रहस्यमय गोष्ट म्हणजे मंदिरात हजारो वर्षांपासून मातेच्या मुखातून आग निघते. तसेच या मंदिरात वेगवेगळ्या ठिकाणांहून अग्नीच्या 9 ज्वाला निघतात, ज्या 9 देवीचे रूप मानले जाते. दुसरे मंदिर आहे वीरभद्र मंदिर. हे आंध्र प्रदेशातील मंदिर आहे. भारतातील रहस्यमय मंदिरांपैकी एक असलेलं वीरभद्र मंदिर. हे मंदिर आंध्र प्रदेशमध्ये अनंतपूर जिल्ह्यातील लेपाक्षी या छोट्या गावात आहे. त्यामुळे या मंदिराला लेपाक्षी मंदिर असे म्हटले जाते. या मंदिरात एकूण 72 खांब आहेत. त्यातला एक खांब छताला स्पर्श करत असून तो जमिनीपासून उंचावलेला आहे. त्यामुळे या खांबाला हँगिंग पिलर असे म्हणतात. या मंदिरात येणारे पर्यटक खांबाच्या एका बाजूने रुमाल किंवा कापड लावून जमिनीवरून उभारलेल्या स्तंभाची तपासणी करतात. हे मंदिर विजयनगर शैलीत बांधण्यात आले आहे.
तिसरे मंदिर आहे श्री कालभैरव मंदिर, उज्जैन. उज्जैनच्या कालभैरव मंदिराच्या अनेक घटना भाविकांना थक्क करतात. उज्जैन हे आकाश आणि पृथ्वीचे केंद्र मानले जाते. हे भारतातील एकमेव मंदिर असे आहे की भक्त कालभैरवाला मद्य अर्पण करतात. या मंदिराच्या वाटेत अनेक मद्यपानाची दुकाने आहेत. तसेच हे मद्य अर्पण केल्यानंतर कुठे जाते हे आजपर्यंत कळालेले नाही. या ठिकाणी राजा किंवा राजघराण्यातील लोक रात्री राहू शकत नाहीत. भगवान शिव हे उज्जैनचे एकमेव राजा मानले जातात. चौथे मंदिर आहे स्तंभेश्वर महादेव मंदिर. भारतातील रहस्यमय मंदिरांपैकी एक असणारे स्तंभेश्वर महादेवाचे मंदिर गुजरात राज्याची राजधानी गांधीनगरपासून सुमारे 175 किलोमीटर अंतरावर जंबूसरच्या कवी कंबोई गावात हे मंदिर आहे. हे मंदिर 150 वर्ष जुने असून अरबी समुद्र आणि खंबातच्या आखाताने वेढलेले आहे. हे मंदिर 2 तास भाविकांसाठी खुले होते. हाय टाईडच्या वेळी हे मंदिर पाण्यात बुडते. या दरम्यान मंदिराचा एकही भाग दिसत नाही. पाणी ओसरल्यानंतर हे मंदिर भाविकांसाठी पुन्हा खुले करण्यात येते. पाचवे मंदिर आहे असीरगड शिव मंदिर. असीरगड किल्ल्यात असलेले मंदिर आणि शिवलिंग महाभारत काळात बांधले गेले आहे. हे मंदिर मध्य प्रदेशातील बुरहानपूर शहरापासून 20 किलोमीटर अंतरावर असीरगड किल्ल्यामध्ये आहे. या मंदिराची पूजा करणारा अश्वत्थामा हा पहिला माणूस असल्याचे सांगितले जाते. अश्वत्थामा हा पांडव आणि कौरवांचे गुरु द्रोणाचार्य यांचा मुलगा होता, ज्याला भगवान कृष्णाने युगानुयुगे भटकण्याचा शाप दिला होता. या मंदिराचा दरवाजा उघडल्यानंतर शिवलिंगावर फुले आणि चंदन पाहायला मिळते. तर असे आहेत भारतातील 5 रहस्यमयी मंदिरे, ज्यांच्याविषयी आपण पूर्णपणे माहिती बघितलेली आहे. मित्रांनो, जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद. भेटूया अशाच एका पुढच्या.